मुंबईच्या लीलावती कीर्तिलाल मेहता मेडिकल ट्रस्टच्या लीलावती रुग्णालयात गेल्या 20 वर्षात 1250 कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याची माहिती आता समोर येते. या प्रकरणी ट्रस्टने 17 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भातील माहिती लीलावती रुग्णालयाचे कार्यकारी संचालक आणि माजी मुंबई पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी मंगळवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान, यावेळी त्यांनी आणखी एका धक्कादायक घटनेबद्दल भाष्य केलं. लीलावती रुग्णालयात काळी जादू केली जात असल्याचं सुद्धा परमबीर सिंग यांनी म्हटलंय. ट्रस्टच्या काही माजी कर्मचाऱ्यांनी काही महिन्यांपूर्वी तक्रार केली होती की कायमस्वरूपी ट्रस्टी प्रशांत मेहता आणि त्यांची आई चारू मेहता ज्या कार्यालयात बसतात तिथं काळ्या जादूचे विधी केले जात होते. याबद्दल सांगताना माजी पोलीस आयुक्त म्हणाले की ऑफिसचा मजला खोदला असता मानवी अवशेष, तांदूळ, मानवी केस, इतर काळ्या जादूच्या साहित्याने भरलेली 8 भांडी आम्हाला गाडलेली आढळून आली. पोलिसांनी तक्रार दाखल करण्यास नकार दिल्यानंतर आम्ही वांद्रे न्यायालयात धाव घेतली आणि आता मॅजिस्ट्रेट स्वतः BNSSच्या कलम 228 अंतर्गत या प्रकरणाची चौकशी करतायत. दरम्यान, लीलावती कीर्तिलाल मेहता मेडिकल ट्रस्टच्या कारभाराची जबाबदारी सध्याच्या संचालक मंडळाने स्वीकारल्यानंतर शेकडो कोटी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार माजी संचालक मंडळाने केल्याचा आरोप केला होता. त्यामुळे कामकाजातील अनियमितता उघडकीस आणण्यासाठी संचालक मंडळाने फॉरेन्सिक ऑडिटरची नियुक्ती सुद्धा केली होती. फॉरेन्सिक ऑडिटमध्ये ट्रस्टच्या निधीचे परदेशातील खात्यांमध्ये बेकायदेशीरपणे हस्तांतरण, कायदेशीर खर्चाच्या रूपात बेकायदेशीर आर्थिक व्यवहार, फसव्या गुंतवणुका आणि आरोपींकडून मोठ्या प्रमाणात लाचखोरी असे गंभीर गैरव्यवहार झाल्याचं दिसून आलं. तसंच सुमारे 1250 कोटींच्या आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा खुलासा फॉरेन्सिक ऑडिटमध्ये झाला होता. या कारवायांमुळे ट्रस्टच्या आर्थिक अखंडतेला धक्का बसलाय. त्यामुळे कायमस्वरूपी विश्वस्त प्रशांत किशोर मेहता यांनी माजी विश्वस्तांसह 17 जणांविरुद्ध वांद्रे पोलिसांकडे तक्रार केली आहे. पोलिसांनी तक्रार दाखल करून घेण्यास नकार दिल्याने आता या प्रकरणात वांद्रे न्यायालयात तक्रार दाखल करण्यात आली आहे. न्यायालयाने वांद्रे पोलिसांना FIR नोंदवण्याचे आदेश दिल्याची माहिती लीलावती रुग्णालयाचे कार्यकारी संचालक आणि माजी मुंबई पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी दिली. लीलावती कीर्तिलाल मेहता मेडिकल ट्रस्टचे विश्वस्त म्हणून कार्य करताना आरोपींनी विविध कंपन्या आणि त्यांच्या संचालकांशी संगनमत करून मोठ्या प्रमाणावर आर्थिक अपहार केल्याचा आरोप प्रशांत मेहता यांनी एका FIR मध्ये केलाय. यामध्ये वैद्यकीय उपकरणं, फर्निचर, संगणक, औषधं, रुग्णवाहिका, जमीन आणि इमारती, सर्जिकल साहित्य, औषधांचे साहित्य, वकील शुल्क आदींच्या खरेदीत गैरव्यवहार केल्याचा सुद्धा समावेश आहे. या प्रकरणी सध्याच्या विश्वस्तांनी जुलै 2024 मध्ये 12 कोटींची फसवणूक झाल्याबाबतची FIR दाखल केली. त्यानंतर 2024 मध्ये 44 कोटींच्या निधीचा अपहार केल्याप्रकरणी तर तिसरी FIR 1250 कोटी रुपयांचा आर्थिक घोटाळा केल्याबाबत दाखल केल्याची माहिती माजी IPS अधिकारी परमबीर सिंग यांनी दिली. त्याचप्रमाणे या प्रकरणी विश्वस्तांनी आता ईडीला पत्र पाठवलं असून या प्रकरणाचा तपास करावा अशी विनंती केली असल्याचं सुद्धा सिंग यांनी सांगितलं. दरम्यान, मुंबईतील नामांकित म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लीलावती रुग्णालयात आर्थिक गैरव्यवहाराबरोबरच अंधश्रद्धा, काळ्या जादूची प्रकरणं घडणं हे सुद्धा अनेकांच्या भुवया उंचवत आहे. याविषयीचे अधिक अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहू. ते जाणून घेण्यासाठी loksatta.com या साईटला आणि loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.